खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नेतृत्व बदल, श्रीकृष्ण टिकर बिनविरोध नवे सभापती. दिनांक 3 नोव्हेंबर 2025 रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती खामगाव येथील संचालक मंडळातील 18पैकी 12 सदस्यांनी काँग्रेस 6, भाजप 1, वंचित बहुजन आघाडी 3, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट 2 एकत्र येत विद्यमान सभापती श्री सुभाष पेसोडे यांच्या विरोधात अविश्वास प्रस्ताव दाखल करून मोठा राजकीय उलटफेर घडवून आणला होता. जिल्हाधिकारी कार्यालयात दाखल झालेल्या या प्रस्तावावर पुढील कार्यवाही म्हणून माननीय उपविभागीय अधिकारी खामगाव यांनी दिनांक 14 नोव्हेंबर 2025 रोजी स्वर्गीय विलासराव देशमुख सभागृह, कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरात विशेष सभेचे आयोजन केले होते. या विशेष सभेत प्रस्तावावर मतदान घेण्यात आले आणि बहुमताने अविश्वास प्रस्ताव संमत झाला. त्यामुळे विद्यमान सभापती श्री सुभाष पेसोडे यांना पद सोडावे लागले व सभापतीपद रिक्त झाले. यानंतर समितीमध्ये नव्या सभापतीपदाच्या निवडणुकीची प्रक्रिया नियमानुसार सुरू करण्यात आली. आज दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11 ते दुपारी 12:20 या वेळेत स्वर्गीय विलासराव देशमुख सभागृहात सभापतीपदासाठी निवडणुकीचे आयोजन करण्यात आले. निवडणुकीसाठी समितीचे सदस्य तसेच अधिकृत अधिकारी उपस्थित होते. सभापतीपदासाठी केवळ एकच अर्ज दाखल झाला होता, श्री श्रीकृष्ण टिकर यांचा. इतर कोणत्याही सदस्याने अर्ज न भरल्याने निवडणुकीत कोणतीही स्पर्धा निर्माण झाली नाही. निवडणूक प्रक्रिया पूर्ण करताना एकमेव वैध अर्जदार असल्यामुळे श्री सुकृष्ण टिकर यांची खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी बिनविरोध निवड घोषित करण्यात आली. यामुळे बाजार समितीमध्ये नवीन नेतृत्व स्थापन झाले असून आगामी काळात समितीच्या कारभारात बदल व वेगवान निर्णय प्रक्रिया अपेक्षित असल्याची प्रतिक्रिया सदस्यांकडून व्यक्त करण्यात आली. श्री टिकर यांच्या बिनविरोध विजयामुळे समितीमध्ये स्थैर्य येईल आणि शेतकरी तसेच व्यापाऱ्यांसाठी अधिक प्रभावी व पारदर्शक कामकाज घडेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. नवीन सभापती म्हणून श्री टिकर लवकरच कार्यभार स्वीकारणार असून बाजार समितीच्या भविष्यासाठी कार्यपद्धतीत सुधारणा करण्याचे संकेत त्यांनी दिले आहेत.